बुधगाव येथील Padmabhushan doctor Vasantdada Patil institute of technology या अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये दिनांक पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय स्तरीय हॅकेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. औद्योगिक क्षेत्राच्या मागणीप्रमाणे अभियंते घडवण्याचे आव्हान सध्या प्रत्येक अभियांत्रिकी महाविद्यालयासमोर आहे. हे आव्हान डोळ्यासमोर ठेवून वसंतदादा अभियांत्रिकी महाविद्यालयाने सलग दुसऱ्या वर्षी Bennett on two point zero हॅकेथॉनचे आयोजन केले होते. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे पी एल राजपूत आणि आदिनाथ मगदुम यांच्या हस्ते करण्यात आले. या हॅकेथॉन स्पर्धेमध्ये देशभरातून महाराष्ट्रासह तामिळनाडू, केरळ, तेलंगणा, कर्नाटक, पंजाब, आंध्र प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश या राज्यातून एकूण अकराशे एकोणीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. Innovative technology, agrotech and agriculture devices, healthcare and medical devices, entrepreneurship, startups, smart entertainment and smart city solutions या पाच डोमेन्स अंतर्गत विविध क्षेत्रातील चारशे नव्वद कल्पना उतरवण्यात आल्या. यामध्ये शिक्षण क्षेत्रासह उद्योग जगातील नामांकित तज्ज्ञांनी परीक्षण केल्यानंतर दोनशे विद्यार्थ्यांच्या पन्नास टीम्स अंतिम फेरीसाठी पात्र ठरल्या असून प्रत्यक्ष सादरीकरणाकरता वसंतदादा कॉलेजमध्ये उपस्थित होत्या. या स्पर्धेमध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय, कृषीविषयक, औद्योगिक क्षेत्रातील विद्यार्थ्यांसहित अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना देखील सहभागी होण्याची संधी मिळाली. सर्व डोमेन्समधून प्रत्येकी एक विजेता आणि एक उपविजेता अशी पारितोषिकं देण्यात आली. एकूण एक लाख रुपयांची बक्षिसं दिली गेली. C news, green F M नव्वद पॉईंट चार, पी एन जी ज्वेलर्स यासह अनेकांनी या स्पर्धेसाठी प्रायोजकत्व दिले. स्पर्धेमध्ये मोशन संस्थेचे विश्वस्त अमितदादा पाटील यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरून आलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच या पारितोषिक वितरण समारंभाचे प्रमुख पाहुणे जागो टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर श्याम गुरव आणि सायकॉन ॲग्रो कंट्रोलर्सचे व्यवस्थापक स्मित जमादार हे होते. या स्पर्धेचे आयोजन संस्थेचे चेअरमन विशालदादा पाटील, संस्थेचे विश्वस्त अमितदादा पाटील, P L Rajput, A B Magdum, प्राचार्य doctor B S Patil, Kiran M Patil, प्राध्यापक डी डी धोकटे आणि सर्व विभाग प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.
बुधगाव येथील वसंतदादा अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये संस्थाध्यक्ष माननीय विशालदादा पाटील, संचालक माननीय अमितदादा पाटील व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक पंधरा व सोळा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीयस्तरीय हॅकॅथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता या स्पर्धेची सुरुवात झाली आहे. देशभरातून महाराष्ट्रासह विविध राज्यातून तस जसे क तेलंगणा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, दिल्ली, बिहार या राज्यातून एक हजार एकशे एकोणवीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आहे.
अ, या स्पर्धेमध्ये एकूण पाच डोमेन असून या पाच डोमेन अंतर्गत विविध क्षेत्रातील एकूण चारशे नव्वद कल्पना उतरवण्यात आल्या आहेत. औद्योगिक क्षेत्रातील वाढती आव्हाने डोळ्यासमोर ठेवून ब्रेनिटॉन हॅकेथॉन स्पर्धेचे आयोजन वसंतदादा कॉलेजमध्ये करण्यात आलेले आहे. अंतिम टप्प्यासाठी एकूण पन्नास कल्पना अ, पा पन्नास कल्पना पात्र ठरल्या असून अ, दो एकूण दोनशे विद्यार्थी प्रात्यक्षिक सादरीकरणाकरिता वसंतदादा कॉलेजमध्ये.